धनंजय मुंडेंनाच नको होते वाल्मिक कराड, कारण त्यांची काही अंडी पिल्ली ते बाहेर काढणार होते आणि त्यांचा संबंध आला असता तीनशे दोनमध्ये आणि आज ते आरोपी झाले असते किंवा अं, होणारही नाहीत कदाचित. अं, त्यांना खूप सपोर्ट आहे आपले महाराष्ट्राचे अं, गृहमंत्री आणि सी एम फडणवीस साहेबांचा सपोर्ट आहे, ते होणारही नाहीत. महाराष्ट्र पोलिसांना ओपन चॅलेंज देतो की त्यांनी मला पकडून दाखवावं. मित्रांनो, मी सायबरमध्ये काम केलेलं आहे आणि वीस वर्ष पोलीस अं, डिपार्टमेंटमध्ये काम केलेलं आहे. तर किती टीम पाठवू द्या, तीन नाही, चार नाही, दहा टीम पाठवू द्या, मी भेटणार नाही. अं, रामकृष्ण हरी मित्रांनो. अं, व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे काल मी वाल्मिक कराडच्या एन्काउंटरबद्दल अं, खूप काही चॅनलला मुलाखत दिली आणि माझं मत मांडलं. अं, त्यानंतर काल चौदा एप्रिलच्या दिवशी माझ्यावरती गुन्हा दाखल झाला मित्रांनो, <coughs> ॲट्रॉसिटी ॲक्ट. तर अं, जे कोणी फिर्यादी आहेत, गजानन कांडकर काहीतरी फिर्यादी आहेत शिवाजीनगर अं, बीडचेच, तर अं, त्यांची पहिल्यांदा तर माफी मागतो. त्यांच्या भावना दुखावल्या असतील त्यांच्या समाजाच्या, तर मी ते बोलण्याच्या ओघात बोललो असेल. अं, ते अजून बघितलं नाही मी व्हिडिओ कुठं बोललोय ते, आणि जाणीवपूर्वक किंवा उद्देशपूर्वक मी अं, बोललो नाही मित्रांनो. आणि काल मी इंटरव्ह्यू देताना खूप चॅनलला सांगितलं की काय म्हणतात त्याला, ता ताकाला जाऊन गाडगं लपवण्याचा प्रयत्न केला. परंतु मित्रांनो, एन्काउंटर कुणी करण्याचा प्रयत्न केला आणि कुणी केला स्पष्टच सांगतो. आज असाही गुन्हा दाखल झालाय, ते धनंजय मुंडेच. धनंजय मुंडेंनाच नको होते वाल्मिक कराड, कारण त्यांची काही अंडी पिल्ली ते बाहेर काढणार होते आणि त्यांचा संबंध आला असता तीनशे दोनमध्ये आणि आज ते आरोपी झाले असते किंवा अं, होणारही नाहीत कदाचित. अं, त्यांना खूप सपोर्ट आहे आपले महाराष्ट्राचे अं, गृहमंत्री आणि सी एम फडणवीस साहेबांचा सपोर्ट आहे, ते होणारही नाही, त्यांना आरोपी केलेही नाही जाणार. अं, तेवढे ते पुरावे दाबले गेलेले आहेत. तर मित्रांनो, अं, कालच्या व्हिडिओनंतर अं, हा माझा व्हिडिओ आहे आणि आता मी हं, महाराष्ट्र पोलिसांना ओपन चॅलेंज देतो की त्यांनी मला पकडून दाखवावं. मित्रांनो, मी सायबरमध्ये काम केलेलं आहे आणि वीस वर्ष पोलीस अं, डिपार्टमेंटमध्ये काम केलेलं आहे. तर किती टीम पाठवू द्या, तीन नाही, चार नाही, दहा टीम पाठवू द्या, मी भेटणार नाही. मी रोज दोन गाड्या चेंज करतो. अं, इथून पुढे दोन कार्ड, दोन मोबाईल, दोन I M E I सगळे चेंज करणार, दोन स्टेट बदलणार इथून पुढे. तर मित्रांनो, मला पकडून दाखवायचा प्रयत्न या गव्हर्नमेंटने करायचा आणि मग बघायचं. त्याच्या अगोदर मी अं, खऱ्या मार्गाने आणि न्यायाच्या मार्गाने जाणार आहे. माझा अँटिसिपेटरी बेल म्हणजे अटकपूर्व जामीन मी आजच मांडणार आहे कोर्टामध्ये. अं, वकिलांना बोललो मी या विषयावरती. काही वकिलांचे फोन नंबर असतील तर तुम्ही मला इंस्टाला आणि माझ्या फेसबुकला माझा Ranjit Reddy P S I Insta I D आहे त्याला आणि Facebook P S I Ranjit Kasle त्याला मला वकिलांचे नंबर तुम्ही चांगल्या वकिलांचे जे की मला औरंगाबाद हायकोर्ट आणि बीडचे त्यांचे नंबर पाठवू शकता मित्रांनो. एवढी मदत झाली तर खूप खूप धन्यवाद. आणि.
मंडळी, हे आहेत निलंबित अधिकारी रणजित कासले. धनंजय मुंडेंनी वाल्मिक कराडचा एन्काउंटर करण्याचा प्रयत्न केला होता असा खळबळजनक खुलासा त्यांनी केला आहे. रणजित कासलेंचा हा खल खळबळजनक खुलासा आहे. मंडळी, राज्यात काही दिवसांपासून बीड जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर चर्चेंना उधाण आलेलं आहे. बीड जिल्ह्यामध्ये घडलेल्या गुन्हेगारीच्या घटनांमुळे राजकीय वातावरण मोठ्या प्रमाणावर तापलेलं आहे आणि याच दरम्यान बीडचे निलंबित पोलीस अधिकारी रणजित कासले यांनी केलेल्या दाव्याने आता मोठी खळबळ उडाली आहे. वाल्मिक कराडचा एन्काउंटर करण्याचा प्रयत्न धनंजय मुंडे यांनीच केला होता. वाल्मिक कराड त्यांची अंडी पिल्लं बाहेर काढणार होते, त्यामुळे तो खुनाचा आरोप सह आरोपी हे ते झाले असते असा दावा वादग्रस्त निलंबित पोलीस उपनिरीक्षक रणजित कासले यांनी केला. नव्याने प्रसारित केलेल्या एका व्हिडिओमध्ये रणजित कासले यांनी हा खळबळजनक दावा केला आहे. अनेक पुरावे दाबल्याने धनंजय मुंडे सह आरोपी होणार होते असं रणजित कासले म्हणतात. धनंजय मुंडे यांना मुख्यमंत्री व गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा पाठिंबा असल्याने आणि संतोष देशमुख प्रकरणात अनेक पुरावे दाबल्याने धनंजय मुंडे सह आरोपी होणार नाही असा दावा देखील रणजित कासले यांनी केला. तसेच महाराष्ट्र पोलिसांनी मला पकडून दाखवावं असं ओपन चॅलेंज देखील रणजित कासले यांनी केलं. आपला कोणत्याही समाजाला दुखावण्याचा हेतू नाही, बोलायच्या ओघात काही आक्षेपार्ह विधान झालं असेल मी माफी मागतो असं स्पष्टीकरणही रणजित कासले यांनी दिलं आहे. ॲट्रॉसिटी गुन्हा संदर्भात त्यांनी हे स्पष्टीकरण दिलं आहे. मला वाल्मिक कराडच्या एन्काउंटरची ऑफर होती असा खळबळजनक दावा यामध्ये करण्यात आलेला आहे. रणजित कासले यांनी वाल्मिक कराडच्या एन्काउंटरसाठी पाच कोटी, दहा कोटी आणि पन्नास कोटीची ऑफर असल्याचं रणजित कासले म्हणाले. रणजित कासले हे बीडच्या सायबर विभागात पोलीस निरीक्षक होते. मागील काही दिवसांपूर्वी त्यांना निलंबित करण्यात आलं होतं. त्यानंतर त्यांनी अनेक दावे त्यांच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून केलेत. मी सायबर विभागात होतो, त्यांना माहिती होतं हा माणूस करू शकतो, याच्यामध्ये दम आहे. मी माझा मोठेपणा सांगत नाही, नाहीतर सोडलेले कुत्रे माझ्या अंगावर भुंकतील असे रणजित कासले म्हणतात. आता वाल्मिक कराड याच्या एन्काउंटरबद्दल केलेल्या दाव्यामुळे खळबळ उडालेली आहे. सोशल मीडियावर देखील रणजित कासले याचा हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय, जो व्हिडिओ आपण पाहिलेला आहे. तर अशा पद्धतीनं या संपूर्ण प्रकरणामध्ये वाल्मिक कराडच्या एन्काउंटरसाठी कोट्यावधीची ऑफर असल्याचं तो यावेळेस सांगतात. मंडळी, मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा मास्टर माइंड वाल्मिक कराडच्या संदर्भात एक ही सगळ्यात मोठी अपडेट आपल्या समोर येते. मला वाल्मिक कराडच्या एन्काउंटरची ऑफर होती असा मोठा गौप्यस्फोट या अधिकाऱ्याने केला. इतकंच नाही तर वाल्मिक कराडचा एन्काउंटर करण्यासाठी पाच ते पन्नास कोटी रुपयापर्यंतची ऑफर आपल्याला मिळाली होती असा दावा देखील निलंबित पोलीस अधिकारी रणजित कासले यांनी केला. वाल्मिक कराडच्या बोगस एन्काउंटरसाठी आपल्याला ही पाच ते पन्नास कोटीची ऑफर होती अशी माहिती त्यांनी या दरम्यान दिलेली आहे. मंडळी, अक्षय शिंदे प्रकरणात पाच पोलिसांवर गुन्हे दाखल करा, एस आय टी बसवा अशी बातमी मी टी व्हीवर बघितली. ही एस आय टी बसवून काहीही उपयोग होणार नाही. एस आय टीची बसवायचीच असेल तर केंद्राची एस आय टी बसवा, तरच यामधून सत्य बाहेर येईल. मला वाल्मिक कराडच्या एन्काउंटरची ऑफर देण्यात आली होती. मी म्हणालो हे पाप माझ्याकडून होणार नाही. दहा कोटी, वीस कोटी, पन्नास कोटी अशी ऑफर देण्यात आली होती. तो पोलीस अधिकारी कुठेही असेल तरी त्याला हव्या त्या विभागात हे बोलावून घेतात असं कासलेंनी मागच्या एका व्हिडिओमध्ये म्हटलं होतं. निलंबित पोलीस अधिकाऱ्याने केलेल्या या दाव्यावर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. विक्षिप्त माणूस आहे, अधिकारी असताना का कारवाई केली नाही असा सवाल अंजली दमानिया यांनी यावेळेस उपस्थित केला आणि तो अतिशय महत्त्वाचा आहे. तर मंडळी, या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.